गावकर धारगळ पंचायतीचं आज तुम्हाला सगळ्यांना कळ्ले की संगम म्हणतात ते धारगळी खैतरी आता बरोबर आता आम्ही एक पंच मेंबर आमकच खबर ना पंचायती खबर ना पंच मेंबर खबर ना आमच्या ह्या भागाच्या आमदारांक खबर ना ह्या जर काय आसा या आता आमकां पंच मेंबरां आणि आमच्या लोकांक हे धरून ह्या तुम्ही करतात या बरोबर न्हू ह्या जर असले जे असत आता जर तुम्ही जर संबंध केल्यात जर आधी पिले रस्ते आधी पहिले सारखे ना बरोबर हर ट्रॅफिक वाटतो ह्या वाटत तळीमळी खबरी खूप असत जात बरोबर सो तेका लागून आमचं धारखोळकरांचं लोकांचं लोकांचं म्हणजे विरोध असा आणि जर ह्या जर जर कोण जर आमदारां जर खबर भेले जर कोण आमदार मंत्री जर काय जर करत त्यांनी आपापल्या कॉन्स्टिट्युशन करचो बरोबर या जर आमच्या आमदारांक जर खबर ना आणि आणि जर कोण जर करता जे त्यांच्यानी सगळ्यांना त्यांच्यानी कोण आमदार कोण त्यांच्या करतो बरोबर आणि असले हे विषय आम्ही खपून घेऊचे ना बरोबर तितकेच सांगते बरं थँक्यू